नमस्कार मित्र हो, भीमभाष्य या माझ्या ऑडिओ व्हिडिओ पॉडकास्ट सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भीमभाष्य या दृकश्राव्य महामालिकेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बहुआयामी प्रतिभेचे तब्बल पंचवीस आविष्कार, पंचवीस वेगवेगळे पैलू मी आपल्यासमोर सादर करणार आहे. या महामालिकेत प्रत्येकी सुमारे वीस मिनिटाचा एक असे एकूण चोपन्न एपिसोड्स असणार आहेत आणि या दृकश्राव्य माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांचं कार्य, त्यांचं तत्त्वज्ञान आणि विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी भारत देशाला दाखवलेलं जे स्वप्न होतं ते मी तुमच्यापुढे सादर करणार आहे. चला तर पुढे जाऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं समकालीन इतिहासकार म्हणून जे योगदान आहे त्याबद्दल मागच्या एपिसोडमध्ये आपण चर्चा केली आणि आता पुढच्या या एपिसोडमध्ये सुद्धा तोच विषय आपण पुढे नेतो आहोत. मित्र हो, तुम्हाला कल्पना आहे का पाकिस्तानबद्दल पहिलं पुस्तक कोणी लिहिलं असेल? ते पुस्तक लिहिलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि ते साल होतं एकोणीसशे चाळीस. म्हणजे पहा की मुस्लिम लीगने त्याची मागणी केल्यानंतर, पाक स्वतंत्र पाकिस्तानची मागणी केल्यानंतर केवळ नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये पहिला मोठा ग्रंथ तयार केला तो बाबासाहेब आंबेडकरांनी. हे भल्या भल्यांना माहीत नाही, त्याचीच आपण आज ओळख करून घेणार आहोत. सुरुवातीला मला त्याची पार्श्वभूमी तुम्हाला समजावून सांगायला आवडेल. सव्वीस मार्च एकोणीसशे चाळीस या दिवशी लाहोरमध्ये जे अधिवेशन भरलं होतं मुस्लिम लीगचं, त्या लाहोर सत्राच्या वेळी स्वतंत्र पाकिस्तानची मागणी करण्यात आली. त्याचा परिणाम म्हणून सगळ्या देशामध्ये वादळ उठलं, सर्वत्र वातावरण क्षुब्ध झालं होतं. त्या गदारोळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला ग्रंथ लिहायला घेतला.
पाकिस्तान अथवा भारताची फाळणी हे पहिल्या आवृत्तीचं नाव होतं. तर हे पुस्तक, हा ग्रंथ मोठा भला थोरला जाडजूड ग्रंथ आहे तो, पाकिस्तान अथवा भारताची फाळणी हे त्याचं शीर्षक आणि त्याची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे चाळीस रोजी. या ग्रंथाच्या पहिल्या आवृत्तीमध्ये डॉक्टर आंबेडकरांनी काही निरीक्षणं मांडलेली आहेत. ते म्हणतात, आणि मी त्यांच्याच शब्दात ते मांडतो आहे, I quote, मुस्लिम लीगचा स्वतंत्र पाकिस्तानच्या मागणीचा ठराव हा काहींना मुसलमानी चाकोरीबद्ध विचारसरणीतून आलेला हेकेखोरपणाचा न आटणारा प्रवाह वाटला. काहींना भारताचे असे राजकीय विभाजन कल्पनेच्या पलीकडचे वाटले, तर काही लोक शतकानुशतकं जो देश एक होता त्याचं विभाजन त्याच्या एकात्मतेत खंड पडणार या विचाराने निशब्द झाले. एका बाळावर दोन माता अधिकार सांगतात म्हणून तुम्ही त्या बाळाचे दोन तुकडे तर करणार नाही ना, या भावनेतून. माझ्या मते डॉक्टर आंबेडकर म्हणतात, पाकिस्तानविषयीचा सखोल अभ्यास करायचा असेल तर त्याच्या सर्व आशयांना, सर्व पैलूंना समजणं आणि मगच त्यावर एक बुद्धिप्रणित निर्णय देणं योग्य ठरेल. पुस्तकाचा मुख्य हेतू पाकिस्तानविषयीच्या सर्व पैलूंना विशद करणं हा आहे, त्याचं समर्थन करणे नाही. जे वरकरणी, बेपर्वा, उदासीन वाचक आहेत त्यांचं या महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष वेधलं गेलं पाहिजे. मी सर्व वाचकांना अनुरोध करतो की त्यांनी त्यांच्या मनातले माझ्याविषयीचे असलेले प्रक्षोभक विचार बाजूला ठेवून पाकिस्तान हवा की नको या विलक्षण मुद्द्यावर आपलं लक्ष केंद्रित करावं. या संस्मरणीय ग्रंथानं एक प्रचंड मोठं वादळ उठवलं. या ग्रंथाचा अधिकृत गोषवारा मी आपल्यासमोर सादर करणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच शब्दामध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनेक प्रश्न उपस्थित करतात. पहिला प्रश्न ते उपस्थित करतात तो असा आहे, ते म्हणतात, आणि मी त्यांना उद्धृत करतो आहे, भारत हा भौगोलिकदृष्ट्या खंडप्राय देश आहे. त्याचबरोबर भारतात अतिप्राचीन सांस्कृतिक एकात्मतेनं राजनैतिक आणि वांशिक भेदालाही जुमानलेलं नाही. तसेच दीडशे वर्ष सर्व संस्था, संस्कृती, राजनैतिक, आर्थिक, कायदेविषयक, प्रशासनिक बाबी देखील फक्त या एकाच उद्देशासाठी काम करीत आहेत. पाकिस्तानविषयीच्या कोणत्याही चर्चेमध्ये एक तथ्य मात्र विसरता कामा नये आणि ते म्हणजे भारताच्या एकात्मतेला तडा जाऊ नये. हे हा आपल्या चर्चेचा स्टार्टिंग पॉइंट असला पाहिजे. मग फक्त काही मुसलमान असंतुष्ट आहेत म्हणून भारताची एकता भग्न करायची का? केवळ हिंदू आणि मुसलमानांमध्ये सांप्रदायिक संघर्ष आहे म्हणून पाकिस्तान असायलाच हवा का? परस्परांबद्दल सांप्रदायिक संघर्ष इतका तीव्र आहे की एकाच देशात एकाच संविधानाखाली राहण्याची त्यांची इच्छाच उरलेली नाही. खरं तर सन एकोणीसशे सदतीस पर्यंत त्यांची एकत्र राहण्याची इच्छा नव्हती असं नाही. भारताचा एकोणीसशे वीस ते एकोणीसशे पस्तीस पर्यंतचा इतिहास सांप्रदायिक संघर्षाच्या सर्वात जास्त कथा सांगतो. अनेकांच्या संपत्ती आणि जीवितास या काळात हानी झाली होती आणि हे सगळं अगदी घृणास्पद पातळीपर्यंत पोचलं होतं. जातीयवादाच्या, संप्रदायवादाच्या भावना इतक्या तीव्र आणि तीक्ष्ण कधीच नव्हत्या. एकोणीसशे पस्तीसचा भारत सरकारचा कायदा देखील हिंदू मुसलमानांमधला सांप्रदायिक संघर्ष थांबवू शकला नाही. तरी देखील त्यांनी एकाच देशात एकाच संविधानाखाली राहण्याचं मान्य केलं होतं. मग आता हे सांप्रदायिक वैमनस्य वाढवण्यात काय बरं तथ्य आहे? डॉक्टर आंबेडकर पुढे म्हणतात, फक्त भारतातच अशी सांप्रदायिक समस्या आहे असं नाही. हा सांप्रदायिक वाद जर कॅनडामध्ये इंग्रजी राजवटीत राहणाऱ्या फ्रेंच लोकांच्या मार्गात कधी आला नाही, जर तो दक्षिण आफ्रिकेतल्या डच राजवटीत राहणाऱ्या इंग्रजांच्या मार्गात आला नाही, तर मग हिंदू मुसलमानांना भारतात एकाच संविधानाच्या छायेत राहणं अशक्य का बरं झालं पाहिजे? पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मुसलमानांचा काँग्रेस आधिक्यावरील विश्वास उडाला म्हणून का पाकिस्तान बनवायचं? मुसलमानांकडे हिंदूंनी केलेल्या अत्याचाराची, जुलमांची उदाहरणं आहेत. दोन वर्ष तीन महिन्याच्या काँग्रेसच्या कार्यकाळात काँग्रेसने कदाचित मुस्लिमांच्या मनात आत्मविश्वास निर्माण करण्याची मुत्सद्देगिरी दाखवली नाही, पण म्हणून हे काय फाळणीचं कारण होऊ शकतं? मुसलमानांना दुसरं राष्ट्र हवं आहे कारण की ते स्वतःला वेगळं राष्ट्र मानतात आणि म्हणून का पाकिस्तान अस्तित्वात यायला हवा? हिंदू मुसलमानांमध्ये जे काही कॉमन आहे, समायिक आहे, त्याचा विचार करता दोघांच्या एकत्र येण्याने एक संघ विकसित राष्ट्र उभं राहणार नाही का? दोघांच्याही सामायिक गोष्टींवर जर जोर दिला तर भारताचे दोन भाग करण्याची गरज नाही. जर दोघांच्या भेदावरच जोर दिला तर मात्र नवीन राष्ट्र निर्माण होणारच, यातही शंका नाही.
जीना ज्या मतांचं अवलोकन करतात त्यानुसार भारतीय फक्त एक लोक आहेत, पीपल, ते कधीच एक राष्ट्र होऊ शकत नाहीत. इतिहासाच्या नोंदी सांगतात की संघटित सामूहिक व्यक्तिमत्व असलेल्या राष्ट्रांचा उदय होण्याआधी ते फक्त सामान्य लोकच होते आणि भारतीय आजवर केवळ लोकसमूह आहे याची काहीच लाज वाटण्याची गरज नाही. जरी भारतीय एक संघ राष्ट्र अजून निर्माण झालेले नाही म्हणून हताश होण्याचंही कारण नाही. भारताच्या लोकांनी मनात आणलं तर ते एक राष्ट्र उभारू शकतात. डॉक्टर आंबेडकर पुढे म्हणतात, स्वतःला उपेक्षित म्हणवणाऱ्या मुसलमानांना जर वेगळं व्हायचं आहे तर त्यांना हेही समजलं पाहिजे की त्यांच्या नेत्यांना भीती वाटते. मुसलमान आणि हिंदू यांच्यामध्ये इतक्या गोष्टी सामायिक आहेत की जर दोघे एकत्र आले तर मुसलमानांचे जे पुसटसे संस्कार आहेत, संस्कृती आहे, ती देखील अदृश्य होईल आणि परिणामी भारत एक संघ राष्ट्र म्हणून वाढेल, ही ती भीती. जर मुसलमानी राष्ट्रवाद्यांचा हेतू इतका कृत्रिम असेल तर पाकिस्तानसाठीचा त्यांचा दावा केव्हाच फोल ठरेल. स्वराज्य हे फक्त हिंदू असेल म्हणूनच पाकिस्तान बनवायला हवा? या मुसलमानांच्या चुकीच्या कल्पनेला वाचा फोडणे अत्यंत आवश्यक आहे. जर हिंदू राज्य आलं तर देशावर ते एक मोठं संकट असणार आहे, यात शंका नाही. या बाबतीत हिंदू काही म्हणोत, हिंदुवाद हा स्वातंत्र्य, समता, बंधुत्व या सर्वांसाठी धोकादायक आहे. शिवाय हिंदुत्ववाद हा लोकशाहीला विसंगत आहे. हिंदू राज्य होणं टाळलंच पाहिजे, पण म्हणून त्यावर पाकिस्तानची निर्मिती हा काही उपाय होऊ शकत नाही. कॅनडामध्ये ब्रिटिश राज्य नाही, दक्षिण आफ्रिकेत डचांचं राज्य नाही, मग फ्रेंच आणि इंग्लिश लोकांनी त्या त्या राष्ट्रातील मताधिक्याला न जुमानता स्वतःचं स्थान कसं निर्माण केलं आहे? खात्रीने त्यांच्या फाळण्या झाल्या नाहीत. त्यांची काय बरं पद्धत असेल? त्यांची एकच पद्धत होती, ती म्हणजे राजनीतीमध्ये सांप्रदायिक पक्षांवर बंदी आणणे. मुसलमानांनी हिंदू राज टाळण्याच्या या पद्धतीचा विचार केला आहे. मुस्लिम लीगची स्थापना करून अपरिहार्यपणे त्यांनी हिंदू राज आणि हिंदू महासभा यांना आपलं शत्रू करून ठेवलेलं आहे. क्रिया आणि प्रतिक्रिया असा हा प्रकार आहे. म्हणून फाळणी नव्हे तर मुस्लिम लीग बरखास्त करून संयुक्त राजकीय पक्षाची प्रतिष्ठापना हा हिंदू राजचं भूत गाडून टाकण्याचा एकमेव प्रभावी उपाय आहे. भारतीय समाजात अनेक लोक सामाजिक, आर्थिक आणि राजकीय दृष्टीने अभावपूर्ण जीवन जगत आहेत. त्यांच्या गरजा आणि मुस्लिमांच्या गरजा सारख्याच आहेत. हे सर्व लोक मुसलमानांबरोबर हातमिळवणी करायला तयार आहेत, जेणेकरून दोघांच्याही सामायिक उद्देशांची पूर्तता होऊ शकेल. हिंदूमधलेच हे अभावपूर्ण जीवन जगत आलेले लोक उच्चवर्णीय हिंदूंकडून या अपेक्षा करू शकत नाहीत, कारण त्यांनी त्यांना अनेक वर्ष मानवी हक्कांपासून सुद्धा वंचित ठेवलेलं आहे. हे साध्य करणं ही खऱ्या अर्थानं एक सुफल देणारी पद्धत असेल, ज्यामुळे हिंदू आणि मुसलमानांमध्ये जातीय एकोपा निर्माण होऊन हिंदू राजचं संकट दूर करता येईल. एकोणीसशे सदतीस साली जीना यांनी मुसलमानी राजकारणात प्रवेश केला. त्यांनी मुस्लिम लीगचं आश्चर्यकारकरित्या पुनरुज्जीवन केलं. सुरुवातीच्या काही ठरावांमधून जीना यांनी असं दाखवून दिलं होतं की ते भारतातील मुसलमान आणि अमुसलमान या लोकांसाठी ते कार्यरत आहेत. दुर्दैवानं या ठरावांच्या मुळाशी असलेली त्यांची मुत्सद्देगिरी आणि उदारमतवाद जास्त काळ टिकू शकला नाही. एकोणीसशे एकोणचाळीस साली जीना यांनी पाकिस्तानचं जे धोकादायक, अनर्थकारी, विभक्त करणारं धोरण मंजूर केलं आणि वेगळीच कलाटणी घेतली. मुसलमान एक राष्ट्र आहेत की फक्त समाज, या मुद्द्यावर एखाद्याने वाद करू नये, परंतु मुसलमानांना एक राष्ट्र म्हणून राजकीय दृष्टीनं विभक्त करण्याचं धोरण किती घातक आहे आणि हे दुष्कृत्य जीना यांनी केलं याची जाणीव मुसलमानांना झालेली नाही, हे त्यांचं दुर्दैव म्हणावं लागेल. पाकिस्तानची निर्मिती ज्या प्रांतात मुस्लिम अल्पसंख्याक आहे तिथे हिंदू राज टाळू शकेल का? अर्थातच नाही. पुढे हिंदुस्तान म्हणूनच राहील त्या राष्ट्रात केंद्र सरकारमध्ये हिंदू राज येण्यापासून अल्पसंख्याक मुसलमान थांबवू शकतील का? तसे होऊच शकत नाही. मग पाकिस्तान अस्तित्वात आल्यावर काय चांगलं होणार आहे? लीगचं राजकारण इतकं निरर्थक, इतकं निष्फळ असेल? हिंदू राजच्या विरोधात पाकिस्तान हा उपाय तर परिणाम शून्य आहे. डॉक्टर आंबेडकर पुढे म्हणतात, पाकिस्तानला माझी नापसंतीच आहे. मी काही अटींवर ठाम आहे.
जर मुसलमानांचा कल पाकिस्तानसाठी असेल तर तो त्यांचा अधिकार आहे आणि तो मान्य केला पाहिजे. मला माहीत आहे यावर माझे टीकाकार माझ्यावर तार्किक विसंगतीचा आरोप करतील आणि या अनन्यसाधारण निष्कर्षाची कारणे मागतील. अनन्यसाधारण निष्कर्ष अशासाठी की मीच म्हटल्याप्रमाणे पाकिस्तानबद्दलच्या मुसलमानांच्या दाव्यामध्ये काहीच तथ्य नाही, काहीच अपरिहार्यता नाही. मुसलमानांचा पाकिस्तानसाठीचा दावा कमजोर आहे या माझ्या मतावर मी ठाम आहेच. तरीसुद्धा मुसलमानांना पाकिस्तान हवा असेल तर त्यांचा हा हक्क त्यांना द्यावा लागेल. मला माझा निर्णय देताना जराही विचलित न होता असं म्हणावं लागतं आहे की पाकिस्तानच्या असण्याचा तर्क हा त्याच्या सामर्थ्य किंवा दुबळेपणात नाही. माझ्या निर्णयामागे दोन नियामक तत्व आहेत जी या गोष्टीला सुनिश्चित करतात. एक म्हणजे भारताचं संरक्षण आणि दुसरं म्हणजे मुस्लिमांच्या भावना, स्वतःच्या अधिकारांची अंमलबजावणी तसेच बंडखोर बेशिस्त लोकांवर कारवाई करण्यासाठी सरकारला सैन्य दल हा शेवटचा उपाय असतो, शेवटचा पर्याय असतो. समजा सरकारने मुसलमानांच्या विरुद्ध एखादं जोरदार धोरण राबवायचं ठरवलं आणि काही मुसलमानांकडून त्याला विरोध झाला तर काय सरकार सैन्यामध्ये असलेल्या मुसलमानांना गोळ्या घालण्यासाठी आज्ञा देऊ शकतं? हे पुन्हा सैन्यातील मुसलमानांना दोन देशांच्या सिद्धांताविषयी कितपत लागण झाली आहे यावर अवलंबून असणार आहे. दुसरं नियामक तत्व असं आहे की हिंदूंना लोकभावना राजकारणात किती प्रभावी असू शकतात, किती प्रभावी ठरू शकतात याचं भान नाही. त्यांना मुसलमानांच्या विरुद्ध जिंकण्यासाठी दोन कारणं पुरेशी वाटतात. एक, हिंदू मुसलमान एका राष्ट्रात राहू शकतात जरी त्यांचे आचार विचार भिन्न असले तरी. दुसरं, त्यांच्या मते मुसलमानांचा दावा हा निव्वळ भावनांवर आधारलेला आहे. मला कळत नाही या युक्तिवादावर हिंदू कधीपर्यंत स्वतःला असे फसवत राहणार आहेत. हे खरं आहे की पहिला युक्तिवाद काही प्रमाणात समर्थनीय आहे, मात्र तो किती मर्यादित आहे ते जाणून घेण्यासाठी फारशा बुद्धिमत्तेची गरज नाही. दुसरा युक्तिवाद तितकाच मूर्खपणाचा आहे. मुसलमानांनी पाकिस्तानसाठी केलेला दावा केवळ भावनांवर आधारलेला आहे असं मानणे म्हणजे निव्वळ दुबळेपणा आहे. खरं पाहता हीच त्यांची जमेची बाजू आहे.
राज्यघटना जाणण्यासाठी भावनांची गरज असते. संविधान हे एखाद्या पेहरावासारखं असतं, जो आपल्याला शोभावा लागतो तसंच तो घातल्यावर आपल्याला आत्मिक आनंदही मिळावा लागतो. जी राज्यघटना आपल्याला समाधान देत नाही ती कितीही परिपूर्ण असली, कितीही उत्कृष्ट असली तरी काहीच कामाची नसते. जे संविधान एका निश्चित गटाच्या भावनांचा विचार करीत नाही, त्यांच्यासाठी कठीण भूमिका अंगीकारते, ते विनाशाला आमंत्रण देणारे आणि बंडाचे कारण बनते. समजा एकसंध भारतासाठी बनलेल्या राज्यघटनेत मुसलमानांच्या सुरक्षेच्या तरतुदी विहित केल्या आणि त्यावरही मुसलमानांनी त्या नाकारल्या, त्यांनी विधिमंडळाचा त्याग केला, कायदा पाळण्यासाठी नकार दिला, कर भरण्यासाठी विरोध केला, तर काय होईल? अशा परिस्थितीमध्ये हिंदू काय त्यांना संगिनीने भोसकून वठणीवर आणणार आहेत की काय? स्वराज्य हे लोकांची सेवा करण्याची संधी देणारे आहे. ते हिंदू मुसलमानांना परस्परांवर चढाई करण्याचं किंवा लढाई जिंकण्याचं माध्यम नाही. स्वराज्य हे लोकांचं, लोकांनी लोकांसाठी चालवायचं राज्य असलं पाहिजे. स्वराज्य असण्याचं हेच खरं संयुक्तिक कारण आहे आणि तेच त्याचं एकमात्र समर्थन आहे. जर स्वराज्य आपल्याला अशा कालखंडात घेऊन जाऊ पाहिल जिथे हिंदू आणि मुसलमान एकमेकांविषयी कटकारस्थान करण्यात गुंतलेले आहेत, एकमेकांवर विजय मिळवण्यासाठी योजना बनवत आहेत, तर मग कशाला असं स्वराज्य आपल्याला हवं आहे? जे स्वराज्य आपल्यासाठी एक प्रकारचा फास आहे, भ्रांती आहे आणि विकृती बनत असेल तर अशा स्वराज्याचा उपयोग तरी काय? डॉक्टर आंबेडकर पुढे म्हणतात, मला या देशात राहणाऱ्या अमुसलमानांना असं सांगावंसं वाटतं की त्यांच्यापुढे अशी परिस्थिती सादर केली जात आहे ज्यामध्ये विविध पर्याय आहेत आणि त्या पर्यायांपैकी त्यांना जबरदस्तीने एकाची निवड करावीच लागणार आहे. सर्वप्रथम सर्वप्रथम त्यांना भारताचं स्वातंत्र्य आणि भारताची एकात्मकता यामधून निवड करावी लागेल. जर सर्व अमुसलमान लोकांनी भारताची एकात्मकता हा पर्याय निवडला तर त्यांना स्वातंत्र्यप्राप्ती पुढे ढकलावी लागेल. दुसरी निवड त्यांना करावी लागेल ती म्हणजे भारताच्या रक्षणासाठी योग्य अशा साधनाची. त्यासाठी एकतर स्वतंत्र भारताच्या मुसलमानांवर अवलंबून राहावं लागेल आणि मग स्वतःच्या आणि मुसलमानांच्या सार्वजनिक स्वातंत्र्याचा विकास करावा लागेल आणि तो तसाच टिकवावा लागेल, किंवा मग पर्याय म्हणून भारताची फाळणी होऊ द्यावी लागेल आणि भारतीय मुसलमानांच्या संरक्षणाची जबाबदारी दोघेही भारतीय मुसलमान आणि भारतीय अमुसलमान दोघांनाही घ्यावी लागेल.
पहिल्या मुद्द्यात मी भारताच्या स्वातंत्र्याला भारताच्या एकात्मतेपेक्षा जास्त महत्त्व देतो आणि दुसऱ्या मुद्द्यात मी भारताच्या मुस्लिम भारत आणि अमुस्लिम भारत अशा फाळणीला मान्यता देतो, ज्यामुळे दोघांचंही खात्रीपूर्वक रक्षण होऊ शकेल असा हा पर्याय आहे. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गोषवारा थांबतो. या पुस्तकाची दुसरी आवृत्ती अधिक विस्तारित स्वरूपाने तीनशे सत्याऐंशी पानांची ही दुसरी आवृत्ती आहे. ती आवृत्ती एक जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीस रोजी प्रकाशित झाली आणि त्यावेळी शीर्षक बदलण्यात आलं होतं. त्या पुस्तकाचं किंवा नवीन संस्करण असलेल्या पुस्तकाचं नाव होतं थॉट्स ऑन पाकिस्तान. या पुस्तकाच्या दुसऱ्या आवृत्तीला दिलेल्या प्रस्तावनेमध्ये डॉक्टर आंबेडकरांनी पहिल्या आवृत्तीला जो प्रचंड प्रतिसाद मिळाला त्याबद्दल काही निरीक्षणं नोंदवलेली आहेत, ती मला मुद्दाम सांगायची वाटतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आणि मी त्यांना उद्धृत करतो आहे, या पुस्तकाने खऱ्या अर्थानं जे हवं होतं त्याचा विपुल पुरवठा केला आहे. कारण मी पाहिलं आहे कशा प्रकारे लेखक, राजनीतितज्ञ आणि वृत्तपत्रांच्या संपादकांनी स्वतःची बाजू मांडण्यासाठी या पुस्तकातील विचार, कल्पना, चर्चा आणि वादविवाद यांची लयलूट लुबाडणूक केलेली आहे. त्यांनी पुस्तकाची भाषा देखील जशीच्या तशी उचललेली आहे. मला अत्यंत खेदानं असं म्हणावं लागतं की त्यांनी साधे आभार मानण्याची सभ्यता देखील दाखवलेली नाही. परंतु या सर्व गोष्टींचा मला काही फरक पडत नाही. मला आनंदच होतो आहे की भारतीयांना पाकिस्तान या अतिशय जटिल विषयावर माहिती देण्याचं काम हे पुस्तक करीत आहे. अलीकडेच गांधी आणि जीना यांच्या वक्तव्यांमधून हा, आणि ते उद्धृत करतात, पाकिस्तानविषयी अधिकार वाणीने लिहिलेला उपयुक्त ग्रंथ आहे असा उल्लेख आल्यामुळे या पुस्तकाची योग्यता आणि त्याचे फायदे हे जगजाहीर झालेले आहेत. मित्रहो, आजचं हे सत्र आपण इथेच थांबूया. जाण्यापूर्वी मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की जर भीमभाष्य ही ऑडिओ व्हिज्युअल पॉडकास्ट सिरीज तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही अवश्य ती लाईक करा, ती शेअर करा आणि ती सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुन्हा लवकरच. धन्यवाद. नमस्कार.